नमस्कार मंडळी, उपवास असल्यावर तुम्हाला देखील चटपटीत असं खाऊ वाटत असणार, वाटतच असेल, कारण रोज गोड गोड खाऊन आपल्याला तेच तेच खाण्याची इच्छा राहत नाही. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी एक खास अशी रेसिपी घेऊन आले आहे. आजच्या रेसिपीचे नाव आहे उपवासाची इडली आणि सांबर. इडली आणि सांबर म्हणजे सगळ्यांच्या आवडीची गोष्ट. ही रेसिपी करण्यासाठी सर्वप्रथम आपण एक कप भगर घेऊयात, त्यानंतर पाव कप साबुदाणा घेऊयात. भगर आणि साबुदाणा एक ते दोन वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. त्यानंतर तुमच्या बोटाचं एक पेर बुडेल एवढं पाणी त्याच्यावरती ठेवूयात किंवा किंचित साबुदाणा आणि भगरच्या वरती पाणी राहील एवढं पाणी त्याच्यावरती ठेवूया. भगर आणि साबुदाणा दोन तासासाठी भिजत ठेवूया. त्यानंतर आपण सांबराची तयार करू. त्यासाठी खोबरं, आले, शेंगदाणे घेऊयात. या तिन्हीचं वाटण करून घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम शेंगदाणे टाकूया, त्यानंतर आले आणि खोबरे टाकून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. हे बटाटे आपण साल काढून त्याचे काप करून पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. सांबर करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूयात. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पूड टाकूया. टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. मगाशी वाटण केले होते ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. वाटण चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे आहे. वाटण परतेपर्यंत चमच्याने असेच मिक्स करत राहावे, त्यामुळे ते खाली लागणार नाही. आपले वाटण परतत आले आहे. त्याच्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी त्या वाटणामध्ये मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यक आहे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि मंद आचेवरती आपलं सांबर शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. सांबराला बघा कसा लाल कलर येताना दिसत आहे. त्यानंतर साबुदाणा आणि भगरचं जे आपण मिश्रण भिजत ठेवलं होतं त्याचं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेऊया.
बघा, अशा प्रकारे आपलं वाटण तयार आहे. त्या वाटणामध्ये चवीपुरतं मीठ टाकून या. त्याच्यामध्ये आता दही घालायचं आहे. दही चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दही आता एकजीव झालेला आहे. त्याच्यामध्ये चमच्याभर इनो टाकून तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इनो आता मिक्स झालेला आहे. आता आपण इडली पात्र घेऊन त्या इडली पात्राला तेल लावून त्याच्यामध्ये हे तयार झालेलं बॅटर टाकून घेऊयात. तोपर्यंत इडलीचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून गॅसवरती आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या पात्रामध्ये सगळीकडे ते बॅटर टाकून घेऊया. बॅटरने भरलेलं हे इडली पात्र आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटासाठी आता याच्यावरती झाकण ठेवून ही इडली शिजण्यासाठी मंद आचेवरती ठेवूया. बघा, आपली अशी टम्म फुगलेली उपवासाची इडली तयार आहे. ती आता ह्या भांड्यातून आपण काढूया. इडली बघा किती टम्म फुगलेली दिसतेय. ही खाण्यासाठी सुद्धा तितकीच चविष्ट. आता यातली एक इडली मी तुम्हाला मोडून दाखवते. एक इडली मी तुम्हाला मोडून दाखवते. बघा कशी इडली एकदम सुंदर आणि मऊसूत अशी दिसतेय. ही इडली आता आपण सांबरमध्ये बुडवून त्याची टेस्ट घेऊया. ही इडली खाण्यासाठी अतिशय छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा जेव्हा चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.